चंद्रपुरात आजवर प्रदूषण निर्माण करणारेच उद्योग आलेत. परिणामी चाळीस टक्केपेक्षा अधिक वन आच्छादन असूनही चंद्रपूर जिल्हा प्रदूषणाच्या बाबतीत देशात ओळखला जातो. असे असतानाही आम्ही उद्योगांसाठी रेड कार्पेट टाकत आहोत, तर उद्योगांनीही आपल्या उद्योगात स्थानिकांसाठी कायम ग्रीन सिग्नल ठेवावा, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ, जिल्हा प्रशासन आणि एम I D C असोसिएशनच्या वतीने ॲडव्हान्टेज चंद्रपूर दोन हजार चोवीस इंडस्ट्रीयल एक्स्पो बिझनेस कॉन्क्लेव्हचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते.
की या चंद्रपूरमध्ये उद्योग यावे याकरताही आपण काय उद्योग या ठिकाणी काढले पाहिजे की इथला माणूस हा मेहनती आहे, इथला माणूस अठ्ठेचाळीस ते पन्नास डिग्रीमध्ये काम करण्याची क्षमता ठेवणारा आहे. यासोबतच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रीयल पीस आहे. तुम्ही जर पाहिलं तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम असतात, असंतोष असतात, परंतु या ठिकाणी मात्र ते कधीही होत नाही. इथला माणूस हा शांतिप्रिय आहे, काम आहे, कष्टकरी आहे. आमचं चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्वच लोकप्रतिनिधींचं ते कोणत्याही पक्षाचे असतात, नेहमी रेड कार्पेट राहिलेला, रेड कार्पेट राहिला. परंतु आमचा अनुभव असा आहे साहेब की या ठिकाणी आम्ही इंडस्ट्री करता रेड कार्पेट टाकतो आणि इंडस्ट्री लागल्यानंतर आमच्या लोकांना मात्र त्या ठिकाणी गेटवर रेड सिग्नल लागतो, हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून रुंगटाजी सांगत होते की हे उद्योग येत असताना सर्व उद्योगपती तर आमचं मनपूर्वक अभिनंदन आहे, परंतु हे उद्योग येत असताना चंद्रपूरचे जे उद्योग आहे, जे छोटे आहे, एन्सिलरी युनिट आहे, त्यांना मात्र यामध्ये समावेश केला पाहिजे, त्यांनाही रोजगार देणारे मोठे केंद्र आहे. या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी एक चर्चा व्हावी ही सुद्धा मी या ठिकाणचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी विनंती करतो.